उमेदवार चला पुढे. मागे मागे सरा, मागे सरा, उमेदवारांनी जागा द्या. उमेदवार मागे सरा, मी करा मी. महाराज आले आपले. या मागे. संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागणाऱ्या संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी मतमस्तक होऊन संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागणाऱ्या आळंदी पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अनाथाचा नाथ आणि ज्यांनी अलंकापुरीसाठी अतिशय या ठिकाणी सरकारची तिजोरी उघडली, कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी आळंदीसाठी दिला, ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सचिव राम रेपाळे साहेब आणि संपर्क प्रमुख आपल्या शिरूर लोकसभेचे मान्य इरफानभाई सय्यद, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर आणि खऱ्या अर्थानं ज्यांची या नगर परिषदेच्या प्रभारीपदी मान्य शिंदे साहेबांनी नियुक्ती केली असे आपल्या मावळचे लोकप्रिय संसदरत्न खासदार मान्य श्रीरंग आप्पा बारणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपूर्ण उमेदवारांचा या ठिकाणी नारळ वाढून प्रचाराचा प्रारंभ करण्यात येत आहे. आप्पा आपल्याला सांगू इच्छितो की संपूर्ण देशामध्ये अलंकापुरी हे दर्पपीठ पीठ म्हणून पाहिलं जातं आणि या ठिकाणी आपले सर्व शिवसेनेचे उमेदवार आपले नशीब आजमावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं पाहिलं तर मागच्या तीन महिन्यामध्ये जवळजवळ तीन वेळा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा दौरा या मतदारसंघामध्ये झाला, किंबहुना आळंदीमध्ये झाला आणि अनेक कामं करत असताना आज आमच्या प्रभाग क्रमांक एकच्या उमेदवार अनुपमाताई तुकाराम नेटके असतील, प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार आणि शिवसेनेचे विद्यमान नगरसेवक या ठिकाणी आदित्यराजे घुंडरे असतील, त्यांच्या सुविद्य पत्नी ऋतुजाताई आदित्यराजे घुंडरे असतील, प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार आमच्या अरुणाताई घुंडरे पाटील असतील, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं व्यापारी मित्र मंडळाचे अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार सन्मान्य श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली गुळंजकर असतील, त्याचप्रमाणे प्रभाग प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार आमच्या हिरकणीताई धुर्वे असतील आणि पुरस्कृत उमेदवार गौरवजी गायकवाड असतील, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक चार सहाच्या या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार आमच्या या आळंद आळंदी शहराचे शहर प्रमुख आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेचे झुंजार नेतृत्व माननीय राहुल शेठ चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी संगीताताई राहुल शेठ चव्हाण असतील, आमच्या माजी शहर प्रमुख सचिन तापकीर यांच्या पत्नी आणि त्या प्रभाग क्रमांक दहाच्या उमेदवार माननीय आमच्या सन्माननीय सोनालीताई सचिन तापकीर असतील, तसेच प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार खऱ्या अर्थानं मागच्या वेळेस अतिशय कमी मताने निसटता पराभव ज्यांचा झाला आणि ह्यावेळेस ज्यांचा सर्वांचा उमेदवार विजयी उमेदवार निश्चित आहे असे आमचे सुरेश नाना झोंबाडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रभाग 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 क्रमांक नऊचे उमेदवार आमचे पंडितांना केकान हे सर्व उमेदवार या ठिकाणी आपल्या नशीब आजमावत आहेत, आपले आशीर्वाद घेत आहेत आणि खऱ्या अर्थानं माऊलींचा या ठिकाणी आपल्या सर्वांना आशीर्वाद आहे. आपण आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी या शहराच्या वतीने शब्द देतो की जरी उमेदवार कमी उभे असले तरी या ठिकाणी कमी त्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी ऐंशी उभे केले आणि साठ निवडून आले, तशा पद्धतीने आमचे या ठिकाणी अकरा उभे आहेत आणि आमचे अकराचे अकरा निवडून येतील अशी परिस्थिती या ठिकाणी आळंदी शहरामध्ये आहे. आपलं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. प्रथमतः आळंदी शहराच्या वतीनं या ठिकाणी आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख मान्य इरफानभाई सय्यद, जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर आणि शहर प्रमुख राहुल शेठ चव्हाण यांच्या वतीनं आदरणीय आप्पांचा प्रथमतः श्रीफळ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आपण सर्वजण आप्पांच्या शुभ हस्ते आणि सर्व नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये सर्व उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडला. पुंडलिका माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, वंदनीय
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय भवानी. ज्ञानेश्वर माऊलीचा
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
जय शिवाजी, महाराष्ट्र राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचा
जय भवानी. विजय असो.
शिवसेना प्रमुख श्रीकांतजी शिंदे साहेबांचा
गणपती बाप्पा
सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा. हा, गौरव गौरव गायकवाड. चला, हा.
लाडक्या बहिणीचा, लाडक्या भावाचा.
मला या ठिकाणी आपल्या सर्व उपस्थितांना, या ठिकाणी सर्व मीडियाचे राहुल शेटे या ठिकाणी मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लोकप्रिय संसदरत्न खासदार मान्य श्रीरंग आप्पाजी बारणे हे आपल्याला या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करतील, सर्वांनी शांत राहायचं.
अलंकापुरीमध्ये आळंदी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं फोडून खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात करतोय. पक्षाचे उपनेते इरफानभाई, आपले जिल्हा प्रमुख भगवानराव, उपतालुका प्रमुख प्रकाश, शहर प्रमुख राहुल, शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जे उमेदवार निवडणूक लढवतात ते सर्व उमेदवारांना निवडणुकीच्या शुभेच्छा देत असताना उद्याच्या दोन तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून या उमेदवाराला आळंदीचे नागरिक विजय करतील आणि तीन तारखेच्या निकालामध्ये या आळंदी नगर परिषदेच्या मध्ये शिवसेना पक्षाचे उमेदवार विजयी होतील एवढा आत्मविश्वास मला वाटतो. आज माऊलींच्या साक्षीनं आपण सगळेजण नतमस्तक होऊन प्रचाराची सुरुवात करत आहोत. आदरणीय शिंदे साहेबांनी या राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये सर्वाधिक बळ कुणाला दिलं असेल तर ते लाडक्या बहिणींना. या राज्यातील शेतकरी असेल, कामगार असेल, गरीब माणूस असेल, त्यासाठी अनेक योजना राबवल्या. आणि आपण पाहिलं असेल राज्याचे मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना या आळंदीच्या विकासासाठी साध सर्वाधिक मदत करण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे त्यांच्या माध्यमातून उद्या उद्याच्या कालावधीमध्ये नगर विकास असेल, नगर उत्थान असेल, या माध्यमातून भरीव निधी या आळंदी शहराच्या देण्याच्या संदर्भामध्ये नक्कीच माननीय शिंदे साहेब प्रयत्न करतील. मी तुम्हाला सगळ्यांना शिवसेना पक्षाच्या माध्यमातून शुभेच्छा व्यक्त करतो. शिवसेना हा पक्ष एकमेव पक्ष आहे की जो सर्व समाजाला बरोबर घेऊन चालतो, समाजाला न्याय देणारा पक्ष, गरीब तळागाळातल्या माणसाला मदत करणारा पक्ष म्हणून राज्यामध्ये ख्याती आहे. आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला एक चांगलं काम करायचं आहे आणि या निवडणुकीमध्ये उभ्या असणाऱ्या सगळ्या नगरसेवकांना, कारण उद्याचा होणारा तो नगरसेवक आहे, आणि म्हणून तुम्हाला सगळ्या नगरसेवकांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आपण उर्वरित या सगळ्या प्रचाराच्या दौऱ्यात एकसंघ होऊन लोकांपर्यंत पोचा, मतदारापर्यंत पोचा, धनुष्यबाण हे चिन्ह आपलं लोकांपर्यंत पोचा आणि या दृष्टिकोनातून उद्या पुढच्या आठ दिवस, आजच्यापासून आठ दिवस प्रचाराचे उर्वरित राहतात, या प्रचारामध्ये सर्वाधिक झोकून देऊन काम करा आणि येणाऱ्या दोन तारखेला मतदार बाहेर काढण्याचं देखील काम करा, एवढं शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
सगळे उमेदवार आले का?
नाही आले अजून.
चमकला गुलालात जसा नाथ हिरा चमकला, हे डिग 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 डबर वाजला. अनादी निर्गुण तो ताजदार गोसावी, पावन बिरदाचा धनी सर्जा सवाई. हे.